नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. खारी देवणे पुलाखाली सापडले गायीचे मांस. सुमारे सात ते आठ गायींची हत्या झाल्याचा प्रकार खेडमध्ये उघडकीस. घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण खेड शहरातून हिंदू बांधवांनी काढला निषेध मोर्चा. घोषणाबाजीने दणाणून निघालं खेड शहर. खेडमध्ये गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांचे जंगी स्वागत. घोडे, उंट, मावळे अशी राजेशाही पद्धतीने निघाली जंगी मिरवणूक. सन एकोणीसशे पंच्याण्णव ची पुनरावृत्ती, खेडवासियांच्या आठवणी झाल्या ताज्या. आणि सहजीवन प्रायमरी स्कूल खेडचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम उत्साहात संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील खारी देवणे पुलाखाली गायीचं मांस आणि शिंगे सापडल्याची घटना घडली. सुमारे सात ते आठ गायींची हत्या झाल्याचा प्रकार खेड तालुक्यात उघडकीस आल्याने शहरात मोठी खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच खेड तालुका प्रमुख सचिन धाडवे आणि खारीगावचे सरपंच राजेश पालकर यांनी ग्रामस्थांसह घटनास्थळी धाव घेतली. सचिन धाडवे यांनी घटनेचा निषेध नोंदवत सदर घटना ही हिंदू धर्माला काळिंबा फासणारी असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. तर सरपंच राजेश पालकर यांनी या घटनेचा खुलासा उद्या संध्याकाळपर्यंत लागावा अशी मागणी केली. तसेच सर्वांनी आरोपींना शोधून कठोरातली कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी जोर धरून ठेवली.
ची खारी देवना ब्रिजवरती झालेली घटना आहे अक्षर अक्षरशः निंदनीय आहे आणि या आजच्या घटनेचा साक्ष साक्ष पुरावा सगळा पोलिसांकडून उद्या पाच वाजेपर्यंत लागावा असा सर्व जनतेचा आणि सर्व लोकांचा कल आहे. तर हे लवकरात लवकर हे आरोपी शोधून घ्यावेत अशी विनंती आपल्या ग्रामपंचायतीकडून आम्ही सरपंच म्हणून मी करतो. उद्या तारीख तेवीस ना, उद्या तेवीस तारखेपर्यंत संध्याकाळी पाच वाजेपर्यंत कारवाई करून आरोपी पकडण्यात यावे, नाहीतर पाच वाजेनंतर संपूर्ण खेड बंद करण्यात येईल.
सदर घटनेचे पडसाद खेड तालुक्यात चांगलेच उमटलेले पाहायला मिळाले. या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण खेड शहरातून हिंदू बांधवांनी निषेध मोर्चा काढला. जोरदार घोषणाबाजी करत संपूर्ण खेड शहर दणाणून सोडला.
वळूयात पुढच्या बातमीकडे. दापोली विधानसभा मतदारसंघात सलग दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले योगेशदादा कदम यांनी नुकतीच मंत्रिपदाची शपथ ग्रहण केली. शनिवारी रात्री उशिरा जाहीर झालेले खाते वाटपामध्ये दापोली विधानसभेचे आमदार योगेशदादा कदम यांची गृहराज्यमंत्री, शहरे, महसूल, ग्रामीण विकास आणि पंचायत राज तसेच अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन या खात्यावरती त्यांची वर्णी लागली. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर ते प्रथमच मतदारसंघात आले असता खेड तालुका आणि शहर शिवसेनेच्या वतीने त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी राजेशाही पद्धतीने मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मिरवणुकीसाठी घोडे, उंट, मावळे तसेच खालूबाजा, डीजे, वाद्य, ढोल ताशे अशा पद्धतीने ही जंगी मिरवणूक काढण्यात आली. नामदार योगेशदादा कदम यांचे रत्नागिरी जिल्ह्यात आगमन होताच म्हणजेच जिल्ह्याच्या प्रवेशद्वाराजवळ कशेडी बोगदा या ठिकाणी जोरदार स्वागत करण्यात आलं. रस्त्यात ठिकठिकाणी कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे त्यांचे स्वागत करून त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी भरणे नाका येथे श्रीदेवी काळकाई मातेचं दर्शन घेऊन त्यांच्या मिरवणुकीला सुरुवात झाली. भरणे नाका खेड शहर या ठिकाणी मोठ्या उत्स्फूर्त पद्धतीने स्वागत त्यांचं करण्यात आलं. जनतेने पुष्पवृष्टी करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी खेड तालुका आणि खेड शहर शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तरी दरम्यान काळकाई मंदिर येथे दीपवाहिनीजवळ बोलताना आमदार योगेशदादा कदम यांनी राज्यमंत्रीपद स्वीकारल्यानंतर आपली पहिली प्रतिक्रिया दीपवाहिनीजवळ बोलताना दिली आहे.
दादा, मंत्रिपद मिळाल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही मतदारसंघात आहे, अं, काय नेमक्या भावना आहेत आणि कशा पद्धतीने?
आणि भावना मनामध्ये एकच आहे की या खेड मतदारसंघाने रामदासभाईंच्या रूपाने महाराष्ट्रामधले राज्यमंत्री पाहिले, महाराष्ट्रामधले विरोधी पक्षनेते पाहिले, महाराष्ट्रामधले कॅबिनेट मंत्री म्हणून पाहिले, एक ज्येष्ठ नेते म्हणून पाहिले आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा माननीय शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी आणि अजितदादांनी आज मला संधी दिलेली आहे. नक्कीच कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि भावना एकच आहे की या मंत्रिपदाच्या मार्फत माझ्या कोकणाचा विकास व्हावा, माझ्या महाराष्ट्राची सेवा माझ्या हातून घडावी, एवढीच मी देवीचरणी आज प्रार्थना केली आहे.
आमदार म्हणून तुम्ही काम केलेलं आहे, मात्र मंत्री म्हणून पहिल्यांदा संधी मिळते, काय आव्हान?
आणि आव्हानं नक्कीच अनेक असतात, परंतु त्या आव्हानांना पेलाची ताकद ही प्रत्येक शिवसैनिकांमध्ये असते आणि शेवटी मला वाटतं रामदासभाईंच्या रूपाने आम्ही मंत्रालय अनेक वर्ष पाहिलेलं आहे, त्यांचा अनुभव आम्ही जवळनं घेतलेला आहे, त्यामुळे नक्कीच ही आव्हानं सोप्यारीत्या पेलू.
अनेक स्वप्न रामदासभाईंनी बघितलेले आहेत. तुम्ही देखील अ, उद्योगाच्या बाबतीमध्ये खूप वेळा वक्तव्य केलेले आहे. अ, कोकणासाठी काय विशेष? अ,
आणि मला वाटतं आज कोकणाच्या विकासाच्या दृष्टीने दोन महत्त्वाची खाती ही या शिवसेनेकडे आहेत. एक तर उद्योग विभाग आहे, जे उदयजी सामंत साहेब गेले अडीच वर्ष अतिशय चांगल्यारीत्या हाताळत आहेत. त्यानंतर जलसंधारण आहे, हे देखील खातं शिवसेनेकडे आहे. तिसरं महत्त्वाचं खातं आरोग्य, हे देखील शिवसेनेकडेच आहे. आणि म्हणून मला वाटतं आणि पर्यटन देखील, चार महत्त्वाची खाती ही शिवसेनेकडे आहेत. आणि या चारही गोष्टींवरती नक्कीच माझं बारकाईने लक्ष असेल. फक्त माझ्या मतदारसंघापुरतं नाही तर या कोकणाचा विकास करण्यासाठी या चारही विभागाच्या मार्फत जास्तीत जास्त निधी हा कोकणामध्ये कसा येईल असा आमचे प्रयत्न असतील.
योगेश कदम यांना मंत्रिपद मिळालेलं आहे, आता पालकमंत्रीपदाच्या
नाही नाही कसं आहे, उदयजी सामंत साहेब हे अर्थातच ते सिनियर आहेत आणि ते माझे मोठे भाऊ म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो. आणि नक्कीच आज उद्योगमंत्रीपद आज त्यांच्याकडे असताना पालकमंत्रीपदाच्या मार्फत त्यांनी जिल्ह्याला न्याय दिलेला आहे आणि म्हणून नक्कीच पालकमंत्री उदय सामंत साहेब हे असावेत अशी माझी इच्छा आहे.
तसेच सदर मिरवणूक दीप एंटरप्राइजेसच्या भव्य दालनासमोरून जात असताना दीप एंटरप्राइजेस आणि दीप वाहिनीचे सर्वेसर्वा बिपिन दादा पाटणे यांनी पुष्पगुच्छ देऊन राज्यमंत्री योगेशदादा कदम यांचे सहर्ष स्वागत करत त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. पुढे ही मिरवणूक भाजप कार्यालयात देखील गेली आणि तिथे देखील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये राज्यमंत्री योगेशदादा कदम यांचे जंगी स्वागत करण्यात आले. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देत भाजप पदाधिकाऱ्यांनी योगेशदादा कदम यांचा सत्कार करत त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केला. तर या संपूर्ण वातावरणामुळे खेड तालुक्यात सन एकोणीसशे पंच्याण्णव ची पुनरावृत्ती झाल्याचं पाहायला मिळालं आणि तशी चर्चा देखील आता खेडमध्ये रंगली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये विधानसभेवरती निवडून आलेले शिवसेना नेते यांना देखील युती सरकारच्या काळात पहिल्यांदा अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री तसेच त्यावेळी गृह राज्यमंत्री पदाची जबाबदारी देखील सोपवण्यात आली होती. तर यावेळी देखील युती सरकारमध्ये शिवसेना नेते रामदासभाई कदम यांचे सुपुत्र योगेशदादा कदम यांची दुसऱ्या टर्म मध्येच मंत्रिपदी वर्णी लागली आणि योगायोग म्हणजे त्यांना देखील गृह राज्यमंत्री पद मिळाल्याने खेडवासियांच्या आठवणी ताज्या झाल्याचं पाहायला मिळालं. आज खेड शहरातून राज्यमंत्री योगेशदादा कदम यांची जंगी मिरवणूक काढण्यात आली. शिवकालीन देखावा डोळ्यासमोर ठेवून ही भव्य मिरवणूक आयोजित करण्यात आली होती. यासाठी खास उंट, घोडे आणि मावळे यांचे आयोजन करण्यात आले होते. सन एकोणीसशे पंच्याण्णव साली देखील शिवसेना नेते रामदासभाई कदम यांची गृहराज्यमंत्री पदावरती निवड झाल्यानंतर खेड शहरात देखील त्यांचे जंगी आणि भव्य स्वागत करण्यात आलं होतं. त्यावेळी देखील मिरवणुकीला सिने कलाकार, मराठमोळे मर्दानी खेळ आणि लक्षवेधी कार्यक्रम या मिरवणुकीत आयोजित करण्यात आले होते. त्यामुळे आजच्या मिरवणुकीतील कार्यक्रम पाहून खेडवासियांना पुन्हा एकोणीसशे पंच्याण्णव सालच्या आठवणी ताज्या झाल्याचं चित्र पाहायला मिळालं.
एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंत खेडचा गड अबाधित ठेवण्यात भाईंना यश मिळालं. त्यामुळे आता पुन्हा या मतदारसंघावरती त्यांचेच सुपुत्र आमदार योगेशदादा कदम यांची वर्णी लागल्याने भाईंप्रमाणेच गृहराज्यमंत्रीपद मिळाल्याने या मतदारसंघावर पुढील अनेक वर्ष आता आमदार योगेशदादा कदम यांचे वर्चस्व कायम राहणार यात काही शंका नसल्याचं आता बोललं जात आहे आणि आनंद देखील व्यक्त केला जातोय. तर वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबई गोवा महामार्गावरती बसचा मुंबईवरून माणगावच्या दिशेने जात असताना कोलाड येथे प्रतीक्षा हॉटेल समोर अपघात झाला. रात्री साडे अकरा ते बाराच्या दरम्यान एका खासगी प्रवासी घेऊन जात असलेल्या बसला अपघात झाला. बसच्या टायरने अचानक पेट घेतला, मात्र आगीची बाब लक्षात आल्यानंतर तात्काळ प्रवाशांना सुखरूप खाली उतरण्यात आलं आणि सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. ही आग एवढी भयानक होती की बस जळून खाक झाली. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. ही बस मुंबईकडून माणगावच्या दिशेने येत होती. घटनेची माहिती मिळताच S V R S S बचाव टीम घटनास्थळी दाखल झाली आणि अग्निशमन दलाने लगेच घटनास्थळी पोहोचून आगीवरती नियंत्रण देखील मिळवलं. तर सहजीवन शिक्षण संस्थेच्या श्रीमान चंदुलाल शेठ प्रायमरी स्कूल खेड यांच्या उडान थ्री कार्यक्रमाचं काल आयोजन करण्यात आलं होतं आणि उत्साहात हा कार्यक्रम संपन्न देखील झाला. श्रीमान चंदुलाल शेठ प्रायमरी स्कूल खेड या शाळेतील चिमुकल्यांच्या विविध क्रीडा स्पर्धा आणि गुणदर्शनाचा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. एकवीस डिसेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजता या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. संध्याकाळी पाच ते रात्री दहा या वेळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रमुख उपस्थित मान्यवर मुरली मनोहर पतसंस्था खेडचे अध्यक्ष संजय वसंत मोदी यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. यावेळी सहजीवन शिक्षण संस्था कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, विश्वस्त विलासभाई बुटाला, चेअरमन राजेशभाई बुटाला यांच्यासह पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. खेड तालुक्यातील तटकरी सभागृह येथे उडान थ्री हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आपल्या अंगी असलेले विविध कलागुण प्रदर्शित करत उपस्थित सर्वांचं मनोरंजन केलं. तरी शुक्रवारी सत्तावीस डिसेंबर रोजी नऊ ते दुपारी एक या वेळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी क्रीडा स्पर्धांचं आयोजन देखील करण्यात आलं असल्याची माहिती मान्यवरांनी दिली. वीस डिसेंबर रोजी रत्नागिरी जिल्हा परिषद पुरस्कृत प्रभागस्तरीय हिवाळी क्रीडा स्पर्धा पार पडल्या. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना खेड तालुका सहसचिव श्रीराम कदम, रत्नागिरी उपजिल्हा महिला संघटिका सुप्रिया पवार आणि इतर मान्यवर, त्याचप्रमाणे कार्यक्रमाच्या बक्षीस वितरण प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मराठा क्रांती स्वराज्य संघटना भारत सरकार मान्यता रत्नागिरी जिल्हाध्यक्ष कृष्णा शेलार, ग्रामपंचायत किंजळे तर्फे नातू माजी सरपंच राजेंद्र शेलार, सरपंच आयोजक अध्यक्ष मांडवे बीट केंद्र प्रमुख सुखदेव पवार उपस्थित होते. तसेच मान्यवर शिक्षक वृंद, विद्यार्थी मित्रमंडळी देखील यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खेड तालुक्यामध्ये एल पी इंग्लिश स्कूल येथे तालुकास्तरीय पूज्य साने गुरुजी वक्तृत्व स्पर्धा संपन्न झाली आहे. या स्पर्धेमध्ये प्रशालेतील शाल्मली तांबडे हिने प्रथम क्रमांक प्राप्त केला तर मानसी दळवी हिने द्वितीय क्रमांक प्राप्त केला. याबद्दल या दोघींचेही अभिनंदन करण्यात आले. ही स्पर्धा शनिवारी एकवीस डिसेंबर रोजी L P English school Khed येथे संपन्न झाली. या दोन्ही विद्यार्थिनींना पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. विशेष म्हणजे शाल्मली तांबडे हिची जिल्हास्तरीय जिल्हा स्तरासाठी आता निवड झाली आहे. विशेष म्हणजे शाल्मली तांबडे हिची आता जिल्हा स्तरासाठी निवड झाली आहे. त्यामुळे सदर विद्यार्थिनींचे आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे प्रशाला आणि सहजीवन शिक्षण संस्थेच्या वतीने हार्दिक अभिनंदन करण्यात आलंय. वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.